नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, दैनिक बहुजन सौरभचा मुख्य संपादक. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देशविदेशात मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. आपल्या पार्लिमेंटमध्ये जे सेशन होतं त्याचं ते संपलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. राहुल गांधींनी ज्या पद्धतीची बॉलिंग केली, ज्या पद्धतीने त्यांनी बाउन्सर केले, त्याच्यामुळं सर्व लोकांना चकित करणारं होतं आणि खऱ्या अर्थानं एक अभ्यासपूर्व विरोधी पक्षनेता कसा मजबूत असतो याचं त्यांनी उदाहरण दिलं. परंतु त्याच्या विरोधात मात्र मोदींनी ज्या उत्तर द्यायला पाहिजे होतं ते न देता टवाळक्या करत फालतूचे काही हे दिलेले, त्याच्यावरती विरोधक अत्यंत नाराज आणि त्याच्यामुळे खूप ठिकाणी त्यांची विरोधकांनी टीका केलेली आहे आणि त्यांनी असं वाटायला लागलं की त्यांना हिंदुत्वाचं त्यांच्याकडे काही हे आहे की काय, त्यांनी ठेकेदारी असल्यासारखं ते बोलत होते. त्याच्यावरती अनेक तीव्र प्रतिक्रिया आल्याचं दिसते आहे. त्याच्यावर आधारित आम्ही 2-3 तुम्हाला क्लिप दाखवू आणि त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणामध्ये BJPला हादरे देणार आहे. आणि दुसरं की त्याच्यावरती आता राहुल गांधींवरती मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी थ्रेट येत आहे, त्याच्यामुळे त्यांची सेक्युरिटी वाढवण्यात आली, त्यांच्यात पॅरामिलिटरी फोर्सेस त्यांच्या घराच्या आजूबाजूला तैनात झालेले आहेत. अशा अनेक गोष्टी आज दिल्ली इथे घडत आहेत. बघूया एक छोटीशी क्लिप, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल काय चाललं आहे.
यांच्या भाषणावरनं आणि त्यांच्या भाषणाला दिलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदींना जे उत्तर आहे, या दोन्हीची देशामध्ये खूप चर्चा चालू आहे. पहिल्यांदा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की राहुल गांधींचं भाषण 100 मिनिटामध्ये 5-6 मंत्री एक एक दोन दोन वेळा उठून अडथळे आणत होते तरी फार सुंदर झालं. ते एक आदर्श भाषण म्हणून पुढे कित्येक दिवस राहील, त्याचा लोक अभ्यास करत राहील. आणि राहुल गांधींची त्याच्यामध्ये राजकीय प्रगल्भता दिसून आली. पहिली गोष्ट तर त्याने काँग्रेसचे 100 झाले म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळालं. 1.5पेक्षा जास्त लागतात तर 55पेक्षा त्यांचे जास्त झाले म्हणून त्यांना मिळालं. मागच्या 2 टर्ममध्ये म्हणजे गेल्या 10 वर्षात विरोधी पक्ष नेता नव्हताच. आता हे पद मिळाल्यानंतर ते म्हणाले असते की आमचं काँग्रेसचं मत असं आहे, काँग्रेसचं तसं आहे, पण असं न म्हणता विरोधी पक्षाच्या आघाडीचा मी नेता आहे ही धारणा त्यांची मानसिक होती आणि तसे ते बोलण्यामध्ये नेहमी त्यांनी पाळलं. दुसरं, डावपेचामध्ये स्पीकर हा ओम बिर्ला हा पक्षपाती करणारा हे सगळ्या जगाला माहिती आहे. मागच्या वेळेच्या लोकसभेमधून निलंबित केले होते आणि निलंबित केल्यानंतर विरोधी पक्ष विरहित अशी लोकसभा असल्यावर भाजपला जे पाहिजे होते ते सर्व कायदे केवळ आवाजी मतदानानं चर्चा न करता पास करून घेतले होते आणि आता त्याच्याबद्दल आग्रही होते नरेंद्र मोदी, त्याप्रमाणे ते झाले. म्हणजे नरेंद्र मोदींचं बहुमत त्यांनी गमावलेलं असलं तरी हुकुमशाहीला लागणारा सेटअप त्यांनी इंटॅक्ट ठेवलेला आहे. तेच ते मंत्री केलेले आहेत महत्त्वाचे, बाकीचे चिकटवलेले मंत्री आहेत, म्हणजे त्यांचं काही महत्त्व नाही, ते असले काय त्या खात्याचं नसले काय. पण अमित शाह अमित शहाच्या जागी आहेत, राजनाथ सिंग राजनाथ सिंगच्या जागी आहेत. तर हे जे सभापती जागी आहेत म्हणजे त्यांचं जे डिझाईन आहे ज्याच्या आधारे त्यांना हुकुमशाही आणायची आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणजेच हुकुमशाही, तर त्याचं सगळं स्ट्रक्चर त्याने अभंग ठेवलेलं आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे देशासमोर की पंतप्रधान मोदी आता बहुमत नसल्यामुळे जरा सुधारतील का, त्यांच्या वागण्या बोलण्यात सुधारणा होईल का, त्यांचा हुकुमशाहीचा स्वभाव कमी होईल का, तर हे नक्की झालं ह्या दोन भाषणातून की मोदी सुधारणार नाहीत, मोदीमध्ये बदल होणार नाही, मोदी जिथं असतील तिथे ते हुकुमशाहसारखेच वागणार. आता राहुल गांधींनी हे केलं होतं, त्यांनी स्पीकरना एक्सपोज केलं आणि यांचे जे सगळे प्रचारातले खोटे दावे जे होते केंद्र सरकारचे त्याच्यामध्ये एक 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 हे केलं. त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी सांगितलं की भाजप म्हणजे सर्व हिंदू समाज नव्हे, किंवा नरेंद्र मोदी बोलतात म्हणजे तो हिंदू समाज बोलतोय असं नाही,
नहीं नहीं नहीं, नरेंद्र मोदी जी पूरा हिंदू समाज नहीं है, बीजेपी पूरा हिंदू समाज नहीं है, आरएसएस पूरा हिंदू समाज नहीं है।
स्वभाव त्याचा अहिंसक आहे. हा त्यांचा खरोखर सर्वात महत्त्वाचा आयडिओलॉजिकल मुद्दा होता आणि लोकांनी आमच्या भूमिकेला पाठिंबा दिला आहे, कारण जिथे प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलेलं आहे त्या अयोध्येच्या भोवतालचे आणि अयोध्या मिळून असे 5 मतदारसंघामध्ये भाजपचा पराभव झालेला आहे. म्हणजे प्रभू श्रीरामाचा नारा देऊन आपण सगळी निवडणूक जिंकू असा जो होता, खुद्द जिथे रामाच्या भूमीतच गेले आणि कोण आलाय तर जनरल सीटवर एक दलित माणूस त्यांनी निवडून दिला, पासी जातीचे, आणि त्यांना डेप्युटी स्पीकर करायची काँग्रेसची इच्छा आहे.
आता अशा याच्यामध्ये राहुल गांधीच्या भाषणाची सर्वत्र तारीफ झाली. खूप लोकांनी पाहिलं, वारंवार पाहिलं, सोशल मीडियावर पाहिलं आणि काही गोदी मीडियापैकी काही जणांनी त्यांचं पूर्ण भाषण दाखवलं, सगळा प्रकार बघितला आणि मोदी ते ऐकत होते. मोदींचा चेहरा पडलेला पाहिला, अमित शहाचा पाडला आणि केंद्र सरकारच्या मंत्र्यांनी त्यांच्या स्पीकरकडे मागणी केली की काय चाललंय, आम्हाला तुम्ही संरक्षण देत नाही, यांना थांबवा. म्हणजे इतकं त्यांना ते मर्मस्थानावर घाव घालत होते राहुल गांधी. म्हणून त्या भाषणाला उत्तर देताना आता काहीतरी भव्यदिव्य उत्तर देतील, निदान पंतप्रधान शोभेल असं देतील अशी अपेक्षा होती. पण काल 2-3 तासाचं भाषण प्रदीर्घ करून मोदी मात्र त्यांनी उत्तर जे दिलं त्याला एकच विषय लावता येईल, सडक छाप नेता जसं उत्तर देत होतं, चौकातला माणूस जसं गुंडगिरीत बोलतो तसंच ते बोलले. त्यांचं महत्त्वाचं काय वाक्य आहे? त्यांचं महत्त्वाचं वाक्य आहे की तुम्ही 3 वेळा प्रयत्न केला तरी मीच पंतप्रधान झालो, तुम्हाला काँग्रेस, त्यांनी काँग्रेसला धरलं होतं अटॅक, आघाडी धरली नव्हती आणि तुम्हाला काय मिळालं नाही, तर आता विरोधी पक्ष नेतेपद मिळाले तर तुम्हाला वाटते की आपण पंतप्रधानच झालो आणि जणू काही तुम्हाला बहुमतच मिळाले. नेहमी नापास होणारा विद्यार्थी एखाद्या वेळेला पास झाला म्हणजे त्याला पहिला आलो आहे असं वाटतं, असा होता. म्हणून ही बालकबुद्धी आहे. त्यांनी राहुल गांधीला बालकबुद्धी म्हणलं. म्हणजे हे केवढं आहे, हा जो लोकसभेचा विरोधी पक्ष नेता असतो त्याचा पदाचा मान हा कॅबिनेट मंत्री इतका आहे. त्याला खरोखरच तेवढं त्यांनी रिस्पेक्ट करायला पाहिजे. लोकशाहीमध्ये सरकारनं हा जो असतो लोकसभेचा नेता त्याला भावी पंतप्रधान म्हणूनच वागवलं पाहिजे, तर त्याला ते बालकबुद्धी म्हणाले. म्हणजे ही मोदींनी आपली बुद्धी दाखवली की कोणाला काय म्हणायचं तर बालक आहे, कळत नाही, लहान पोरगा आहे असं. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या मागे असेल जे 234 खासदार आहेत हे सगळे बालबुद्धीचे आहेत, त्यांनी नेता निवडला आहे ना तो, म्हणजे सर्व बालबुद्धीचे आहेत असं एका स्टेटमेंटमध्ये म्हणाले. दुसरं ते म्हणाले की काँग्रेस एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधात करते. आता वास्तविक हे ब्राह्मणिझमचं तत्व आहे की नेहमीच सगळ्या जाती एकमेकाच्या विरोधात राहिल्या पाहिजे आणि ब्राह्मणांना सेफली सर्वांवर वर्चस्व गाजवता आलं पाहिजे. हा ब्राह्मणिझमचा गाभा आहे आणि तोच हिंदुत्ववादाचा गाभा आहे. आणि यांनी जातीय समीकरणाशिवाय आत्तापर्यंत काय जिंकलं कसं, UP कसं जिंकलं, सगळे जातीय समीकरणावरच केलं. आणि असं सांगितलं की अखिलेशला मत देणं म्हणजे मुस्लिम राज्य करते, कारण हे सगळे मुस्लिमांचे लांगुल चालन करणारे पक्ष आहेत, ही मांडणी होती. आणि तेच आता आरोप करताय की जाती जातींच्या विरोधात काँग्रेसने ठेवल्या.
नंतर त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसची मानसिकता दलित विरोधी आहे. आता काँग्रेसचा मूळ स्वभाव पाहिला की जो कायम राहिला आहे, शाश्वत राहिलेला आहे स्वातंत्र्य काळात पंडित जवाहरलाल नेहरूपासून ते आत्तापर्यंत, तो आहे डावीकडे झुकलेला मध्यम मार्ग. म्हणजे गोरगरिबाचं, दलिताचं. इंदिरा गांधी परत आल्या, आणीबाणीत त्या हरल्या होत्या आणि 2 वर्षात परत आल्या. त्याच्यातली महत्त्वाची घटना की दलितावर अत्याचार झाले होते, तिथं पोहोचता येत नव्हतं, तर त्या हत्तीवर गेल्या होत्या, म्हणून तर दलित लोक त्यांना अम्मा म्हणायला लागले. आणि आता हे म्हणतात की काँग्रेस दलित विरोधी आहे आणि दलितावर एवढे अत्याचार केलेत, म्हणजे मुसलमानावर केलेत, दलितावर केले. हाथरसची घटना आहे, अनेक घटना आहेत, ते काय आता सगळ्या देशापुढे आहेत, काही सांगायची गरज नाही. नंतर अग्निवीर योजनेच्या बाबतीत, अग्निवीर योजना ही 4-4 वर्षाचं ट्रेनिंग देऊन त्यांना उद्या हिंदुत्ववादी करायचं आणि समाजामध्ये ट्रेन माजी सैनिकाच्यामधून RSS चालणार असं एक चित्र आहे. आणि त्यांना शहीदाचाही दर्जा नाही, म्हणजे त्याला पुढे टाकायचं ज्युनियर म्हणून, आणि मग ते मुलं मरणार आणि 4 वर्षानंतर ते गेले नोकरीवरनं, त्यांना कुठलंच काही कशालाच उपयोगी नाहीत. तर मुद्दा असा आहे की आर्मीमध्ये जो घ्यायचा त्याची काय 15-20 वर्ष सर्व्हिस असेल, त्यातले 4-5 वर्ष ट्रेनिंगमध्ये जातात आणि ट्रेनिंगवर सबंध देश इन्व्हेस्ट करतो, तर त्यांना अर्धवट ट्रेनिंग द्यायचं आणि त्यांचे बळी द्यायचे. म्हणजे पूर्वी गडाचे दरवाजांना भाले लावलेले असायचे, कारण हत्ती त्याच्यावर धडका मारून गडाचे दरवाजे मोडले जायचे, बंद केलेले. तर हत्तीनं हस्तीच्या गंडस्थळावर ती भाल्याची टोकं लागून हत्ती जखमी व्हायचे. तसं कुठल्याही लढाईत अग्निवीरांना पुढं करणार आणि 4 वर्षांनी त्यांना हाकलून देणार, ती अगदी बंकस योजना आहे, चुकीची आहे आणि तो बेकारीचा उपाय नाही. आणि दुसरी देशाला घातक आहे, म्हणजे उद्या स्वयंसेवक हे निदान फक्त लाठी फिरवतात आणि मनामध्ये क्रौर्य, आक्रमकता हे गुण असतात त्यांच्या. पण हे आता शस्त्र शिकलेले लोक हिंदुत्ववादी झाले तर समाजावर त्यांचा केवढा
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवू. तुम्हाला माहिती असेल की इकडे देवदत्त आणि अजातशत्रू याच्यामध्ये हे झालं होतं की त्यांनी आपली सेना मगधची सेना परत करण्याच्या परत घेऊन जाण्याच्या याच्यामध्ये, परंतु ते देवदत्ताला त्याच्याकडे जबाबदारी दिलेली असते राजा शुद्धोधनानी, आणि तो दोघांमध्ये त्यांच्यातला जो संवाद झालेला असतो, एक कटकारस्थान झालेलं असतं, त्याच्यामुळं आपल्या तिथे देवदत्त शुद्धोधन राजाला सांगतात की आता तसं काही होणार नाही, अजातशत्रू आपली सेना काही परत घेऊन जाणार नाही आहे. आणि ती बातमी घेऊन येतात. घेताना राजा शुद्धोधन अत्यंत प्रसन्न असतो. तो म्हणतो की देवदत्ताला मला निश्चितच मला काहीतरी त्याला हे द्यावं लागेल आणि त्यांनी फार चांगलं मोठं काम केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचा तो सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो आहे. बघूया आपण हा व्हिडिओ.
माँ देखो मैं तुम्हारे लिए क्या लेके आई हूँ. आज देवदत्त काका है ना, मुझे वन में ले गए थे. वहां मैंने ये पीले पुष्प देखे. देवदत्त काका ने बताया कि ये पीले पुष्प आपको बहुत अच्छे लगते हैं. ये अच्छे हैं ना माँ?
आज मैं देवदत्त से अत्यंत प्रसन्न हुआ अनुज. यदि इसने अजात शत्रु को समझाकर मगध की सेना यहां नहीं रुकाई होती तो बहुत कठिनाई होती. आने वाली शाक्य सभा में देवदत्त की इस उपलब्धि का व्याख्यान मैं अवश्य करूं.
<laughs> मैंने कहा था ना कि हमारा पुत्र देवदत्त बड़ा ही होनहार है। और महाराज, सिद्धार्थ के वनवास के बाद आपका सहारा देवदत्त ही तो है।
देवदत्त, तुम अजात शत्रु से मिले, मगध के राजदरबारियों से भी मिले होगे. सिद्धार्थ के बारे में कोई बात हुई?
सिद्धार्थ के विषय में बातें कैसे न होती महादेवी. अजातशत्रु तो स्वयं सिद्धार्थ के बढ़ते हुए प्रभाव से चिंतित है.
सिद्धार्थ के विषय में चिंता?
महादेवी, अब सिद्धार्थ को लोग बुद्ध के नाम से पुकारते हैं. युवाओं में तो सिद्धार्थ का अनुयायी बनने की जैसे होड़ सी लग गई है. गृह गहने सब त्याग कर युवाओं ने तो उसके पीछे पीछे चलना शुरू कर दिया है. और तो और महाराज बिंबिसार स्वयं सिद्धार्थ के अनुयायी बन गए. सिद्धार्थ अब बांस की कुटिया बनाकर वहीं रहता है. भिक्षा पात्र में भिक्षा मांगता है दिन रात और दिन में केवल एक बार भोजन करता है.
देवदत्त, सिद्धार्थ ने हमारे लिए कोई संदेश भेजा?
संदेश? क्या संदेश भेजेगा सिद्धार्थ? भूल गया है हमें महाराज।
महादेवी, इसमें उदास होने वाली कौन सी बात है? हमें तो पलट अभिमान होना चाहिए कि हमारा सिद्धार्थ कितने लोगों को प्रभावित कर रहा है। और फिर महाराज बिंबिसार, वो तो स्वयं सिद्धार्थ के अनुयायी बन गए।
सिद्धार्थ कपिल वस्तु का महाराज न बन सका, राज्य किया वो भी महाराज न बनकर।
अजातशत्रु से तुमने ऐसा क्या कह दिया कि वो तुरंत मान गया?
<laughs> अजात शत्रु मगध का नरेश बनने को व्याकुल है और मैं शाक्यों का महाराज। बस हो गया दोनों में सौदा कि वो महाराज बिंबिसार की सेना को यहीं रहने दे और फिर उचित अवसर पाकर मैं अपनी सेना को वेश बदलकर मगध की सेना के रूप में वहां पे भेज दूंगा और महाराज बिंबिसार अजात शत्रु मगध का सिंहासन पालेगा और मुझे शाक्यों का महाराज घोषित कर देगा। <laughs>
नेहमीप्रमाणे बहुजन सौरभचा आज आम्ही आढावा घेऊया. आज त्याच्यातला आज आमची हेडलाईन आहे, हिंसा ,द्वेष पसरवणारे भाजपचे लोक. राहुल गांधी यांचं स्टेटमेंट आहे. राहुल गांधींच्या निवासस्थानी सुरक्षा वाढविली आणि सांगितलं की जेवढे काही या देशामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत भाजप आणि द्वेष पसरवणाऱ्याचं काम फक्त BJPने केलेलं आहे. आज त्याच्या शेजारी भारतातील 10 शहरे वायू प्रदूषणाच्या विळख्यात.
वर्षाला 33,000 मृत्यू, अनेक त्याच्यामुळे विकार होत असतात आणि प्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हानी होताना दिसते आहे. भारत ब्रिटन मुक्त करायचे काय होणार? आज तिथे ज्या पद्धतीचं इलेक्शन आहे आणि भारतीय वंशातला तो एक तिथला आपला पंतप्रधान, त्याची बाजू मात्र आता कमजोर दिसताना दिसत आहे. त्याच्यामुळे अनेक प्रश्न दिसत आहेत. जम्मू काश्मीरमधील सुरक्षेच्या लष्कर प्रमुखाकडून आढावा घेतलेला आहे. जे आता जम्मू काश्मीरमध्ये BJPनी जे 377 कलम जे लावलं होतं आणि त्याच्यामुळे जे काही परिणाम झाले, अजूनपर्यंत तिथे इलेक्शन न घेतल्यामुळे अनेक गोष्टी तिथे झालेल्या आहेत. त्यातली आढावा घेण्यासाठी ते सुरुवात झालेली आहे. तिथे बोगस नोटांचा कारखाना थाटला, 6 जणांना अटक. गुजरातमधली बाब आहे, नाही बंगलोरमधली बाब आहे आणि अनेक लोकांना त्याच्यात अटक करण्यात आली आहे. नव्या गुन्हेगारी कायद्यावर आक्षेप, त्याच्यात जे नावं आता जे नवीन केलेले आहे ते भारतीय दंड संहिता 1866, फौजदारी प्रक्रिया संहिता, या सर्व मराठी हिंदीच्या नावावरती तिथे चेन्नईमध्ये हायकोर्टामध्ये रिट पिटिशन टाकलेली आहे की आम्हा लोकांना या सर्व नावाशी आमचा संबंध नाही, इंग्रजीचे ते असल्यामुळे त्याच्यामध्ये बदल करता येत नाही, त्याची नोटीस झालेली आहे. भोंदूगिरीची सुरुवातच पंतप्रधान मोदीकडून, संजय राऊत यांचं स्टेटमेंट, अत्यंत बोचक टीका केली की हाच एक आपला संजय पंतप्रधान मोदीच हे स्वतः भोंदूगिरीचे समर्थक आहेत. एक त्याच्या शेजारी शिवांगची बातमी आहे. बिहारमध्ये 15 दिवसात 7 पूल कोसळले. निश्चितच नितीन आमचे बांधकाम मंत्री यांच्यावरती ते ठपका आहे. वीज खरेदीचा चेंडू राज्य सरकारच्या कोर्टात, सर्व मॅटर आता लवाद्याकडे गेलेला आहे स्टेटला याच्यात आणि त्याच्यावरती लवकरच निकाल होईल. मृताच्या शवविच्छेदनात अहवालापासून अनेक धक्कादायक खुलासे, लखनौची बातमी. हाथरस येथे मोठ्या प्रमाणामध्ये 121 लोक मेले आणि त्याच्यानंतर जे आता त्यांचे नमुने त्यांच्या शवविच्छेदनात आलेले आहेत त्याच्यातनं अजून काहीतरी नवीन खुलासे होण्याची शक्यता आहे. बौद्धाचार्य देवीदास राऊत व्यापारी रत्न म्हणून त्यांना आहे, मोठे सोन्याचे व्यापारी आहेत, बुद्धिस्ट आहेत, सातत्यानं बहुजन सौरभला मोठ्या प्रमाणामध्ये लिहित असतात. बुद्धाच्या अनेक पैलूवरती त्यांचं प्रभुत्व आहे आणि आज त्यांचा जन्मदिवस आहे. DAINIK BAHUJAN SAURABH त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते. आज त्याच्या शेजारी मणिपूर हिंसाचारावर पहिल्यांदाच बोलले पंतप्रधान, कारण ज्या पद्धतीने विरोधी पक्षनेत्यांनी हल्ला केला त्याच्यामुळे त्यांना बोलणं आज स्वाभाविकच होतं आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा त्यांनी बोलले.
समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातील प्रवेश प्रक्रिया संशयास्पद. डॉक्टर नितीन राऊत आज सध्या काँग्रेसचे मोठे नेते आहेत, त्यांनी सांगितलं की याच्यातला भ्रष्टाचार थांबला पाहिजे. संविधानातील मानवी मूल्याचा जागर करण्यासाठी बार्टीची संविधानिक दिंडी, सुनील वारे, पुण्यातली बातमी आहे. संतांनी मान्यतेची शिकवण दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वारकरी पंथांना मोठा प्रभाव होता. अशा सर्व गोष्टीवरती आज संविधानाची मूल्ये मात्र लोक जपत नाही, त्याच्यावरती एक त्याची बातमी आम्ही दिलेली आहे. पन्ना मेहता बालसदन प्रस्थापित प्रवेशद्वाराचे भूमिपूजन व वृक्षारोपण आमचे परमपूज्य भंते नागार्जुन आपले संघमित्र ह्यांनी पवनी येथील काही उपक्रम नागपूर इथे शिफ्ट केलेले आहेत. त्यांची त्या जागेवरती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आम्हाला सर्व लोकांना इन्व्हाइट केलेलं होतं आणि त्याची ती सुरुवात झाल्याचं ची बातमी आहे. कार्यशाळेचे नागपूरच्या रंगभूमीला देशात सन्मान मिळवून देणारे कलावंत घडविले डॉक्टर संयुक्त थोरात. नागपूरमध्ये अनेक कार्यशाळा झालेल्या आहेत, त्याच्यातून फार मोठमोठाले लोक निघालेले आहेत. विधानसभा निवडणुकीत दीक्षाभूमी मुद्दा निर्णायक, ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने हे यांचं ते वक्तव्य आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी, राजकीय याच्यामुळे तिथे सर्व हा जो प्रकार घडला त्याच्यात राजकीय हे हेतू असल्याचा त्यांचा दावा आहे आणि माझंही मत तसंच आहे. माझं नर्सिंग शोध अस्तित्वाचा हे आत्मचरित्र हिंदी व इंग्रजी भाषेत प्रकाशित. जलयुक्त ला हवे निधी सिंचन योजनेचा निधीची. त्याच्याच बाजूला प्रमोद वाळके युगंधर यांच्या गझलावर चर्चा व गझल गायन नागपूर इथे होणार आहे. विद्युत अपघाताचे धोके टाळण्यासाठी महावितरणाचे आवाहन. अनेक लोकांना त्यांनी सांगितलं आपल्या घरच्या अर्थिंग हे सर्व तपासून घ्या. ऑल इंडिया समता सैनिक दल शाखा दिघोरी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार. त्याच्यानंतर नवीन तंत्रज्ञानाच्याद्वारे खांद्याच्या समस्यावर दुर्बीण शस्त्रक्रिया, आता मायक्रोसर्जरी खांद्याच्या जे काही असतील, अनेक लोकांना सांधेदुखीचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यावरती नवीन टेक्निक तिथे प्रगत झालेली आहे नागपुरात. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत अप्रेंटिस भरती मेळावा, एक शासकीय चंद्रपूरची बातमी आहे. जे जे कोणी ITIमध्ये ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी तिथे त्याचा लाभ घ्यावा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आवाहन, जनसुनावणीचा बाजार करू नका. आमचे मित्र यांनी सुरेश घाटे यांनी एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की जनसुधाराचा फक्त बाजार करू नका, आमच्या ज्या समस्या खऱ्या अर्थानं आहे ते समजून घ्या. नागपूर ताज फर्निचरची एक छोटीशी जाहिरात आहे. आज बघूया पान 2 वरती आज आमचा अग्रलेख महत्त्वाचा आहे. आजचा अग्रलेख आहे ढोंगी लोकांच्या सत्तेचा माज फक्त बहुजनांनी एकताच उतरवू शकेल. जर कोणाला माज आला असेल तर बहुजनाची एवढी शक्ती आहे की तो तो माज निश्चितच उतरवेल. त्याच्यावरती आधारित याच्या आधीची जे जे काही आज आमचा जो इतिहास आहे आणि आजची ती परंपरा आणि ब्राह्मणांनी ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये इथे जो सत्ता हासिल करण्यासाठी वाटेल जे उपक्रम केले ते इतिहासालाही माहिती आहेत आणि आजही तीच प्रक्रिया सुरू असल्याचं आज तो लेख आम्ही मोठ्या याच्याने आमची लिहिण्यात आला, फार महत्त्वाचा आहे. संसदेत धर्मनिरपेक्षतेचा आरसा, आज उपेश गणवीर यांचा लेख ज्या अर्थानं विरोधी पक्षनेत्यांनी त्यांना आरसा दाखवला, आरसा दाखवला म्हणजे त्यांचं प्रतिबिंब की तुम्ही कुठल्या लेवलला आहात आणि कुठे जाऊ शकता असा तो लेख. भूपेंद्र गणवीर हे अत्यंत मोठे एक लेखक आहेत आणि एक मोठे पत्रकार आहेत. लोकमतशी त्यांचा मोठा संबंध होता. ते सातत्यानं दैनिक बहुजन सौरभला लिहित असतात. माफ करा तुकोबा राया, आमच्या मस्तकातच गोबर भरलं आहे असा हा नेहमीचा आमचा दत्तकुमार खंडागळे यांचा लेख सातत्यानं ते लिहित असतात की आम्ही कधी सुधारणार आणि आमच्यात वैचारिक लेवल आम्ही कधी वाढवू, आमच्या ह्याच्यात शेण भरलेलं आहे अशा पद्धती. आज त्याच्याच खाली स्त्री संवादच्या अंतर्गत माधुरी गायधनी दुपटी यांचा लेख तथागत बुद्धांच्या विचारातील स्त्रीवाद हा सातत्यानं ते त्या लिहित असतात. नवीन फौजदारी कायद्याची लोकशाहीवादी समीक्षा याच्यावरती आज जे दोन्ही नवीन कायदे आले त्याची समीक्षा होण्याची गरज आहे. तसंही त्याला हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये या दोन्ही कायद्यांना तिथे चॅलेंज करण्यात आलेलं आहे. अजून त्याचं एक्सेप्टन्स नाही. नोटिफिकेशन जरी झालं, क्रिमिनल मेजर ॲक्ट कोणते कोणते बदल झालेले आहेत त्याच्यावरती सविस्तर आहे. आता काही दिवसाच्या नंतर निश्चितच त्याच्यावरती अनेक लोक पिटिशन फाईल करतील. व्यापारी रत्न देवीदास राऊत आज त्यांचा आज जन्मदिवसानिमित्त एक आमचे मित्र विलास गजभिये यांनी त्यांच्यावरती एक लिहिला की एखादा माणूस छोटंसं दुकान त्याच्यातून तो आज एवढा मोठा व्यापारी झाला, तो सोन्या नाण्याचा आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बिझनेस करतो कशा अर्थानं आणि बुद्धिस्ट स्टाईलमध्ये त्यांचा पूर्ण बिझनेस आहे. निश्चितच एक स्वाभिमानासारखी जागा आहे, कारण या व्यवसायामध्ये आपले लोक नाही आणि आंबेडकरी समाज नाही, OBC फार कमी आहे, म्हणून त्यांचा निश्चितच आपण हे केलं आदर्श ठेवला पाहिजे. अशा बाबाबुबांना जेलमध्ये डांबा. आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा लेख, ज्या अर्थानं 121 लोक ज्या दिल्लीला आमच्या UPमध्ये जे मेले आणि त्याच्यातनं ज्या पद्धतीचा बाबाबुजीचा हा जो खेळ आहे तो संपूर्ण याच्यात थांबला पाहिजे. कुठंतरी लोकांना जनजागृती झाली पाहिजे. एवढे लोक मरूनही मात्र लोक सुधरत नाही, अशा रीतीचा हा लेख. विदर्भाची अस्मिता असणारा डॉक्टर भीमराव गोटे यांचा लेख हाही अत्यंत वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच आम्ही रोजप्रमाणे सांगेल की पेपरला जास्तीत जास्त सर्क्युलेट करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, छोट्या मोठ्या जाहिराती द्या. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.